मानवी स्वभाव आहे, जे जे दुसऱ्याचे दिसेल त्याच्यामधले चूक शोधून ती दुसऱ्याला दाखवून देणे. परंतु दुसऱ्याची चूक दाखवून देत असताना त्या चुकीचा हेतूही लक्षात घ्यायला हवा. त्याच्यामध्ये जर चांगले गुण असतील तर त्या गुणाचा स्तुतिवाचक उल्लेख करण्यास काही हरकत नाही, त्याची स्तुती करण्यास काहीच हरकत नाही. परंतु त्याच्यामध्ये चुकीचे जर ते असेल तर त्याचे स्पष्टीकरणही देण्यास काही हरकत नाही. ते सर्वदृष्ट्या चांगलेच आहे. म्हणून चूक दाखवत असताना फक्त चूक बघू नका, तर त्या चुकीबरोबर त्या चुकीचा हेतूही लक्षात घेऊन मगच त्याचे स्पष्टीकरण देणे गरजेचे आहे. जय श्रीकृष्ण.